नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 37 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. मी डायरेक्ट सेल्फपाथ लर्निंगवरती आलोय. रिकामी जागा टॅब तुम्हाला फिल कलर अप्लाय करण्यास मदत करते. फॉर्मॅटला आपल्याला जायचं आहे. आपण मजकूर प्रवेश करू शकत नाही, त्याचे फॉर्मॅट करू शकत नाही, याचं उत्तर आपल्याला चूक द्यायचं आहे. तुमच्या टेक्स्टसाठी तुम्ही केस चेंज करू शकता, योग्य ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. तर ऑप्शन बी आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. तुमच्या प्रेझेंटेशनमध्ये शेप इन्सर्ट करण्याकरता दिलेल्या इमेजेसमध्ये योग्य ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला ऑप्शन बीच निवडायचा आहे. तुमच्या प्रेझेंटेशनमध्ये ब्लँक स्लाइड ॲड करण्याकरता दिलेल्या इमेजेसमधून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे, तर ऑप्शन सी आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंगचे काही कंटेंट आपण पूर्ण केले. आपण आता नॉलेज चेकवरती जातोय. स्टार्ट बटनावरती टॅप करतो. फास्टॅग करता अर्ज करण्यासाठी भारत सरकार संचलित रिकामी जागा वेबसाईटला तुम्ही भेट दिली पाहिजे, NPCIला भेट दिली पाहिजे. तुमचा मित्र एका राज्यातून दुसऱ्या राज्यात प्रवास करत असतो. उशीर टाळण्यासाठी त्याला टोल प्लाझावर ट्रॅफिक टाळण्याचा आहे. टोल वेगाने त्वरित भरून निघण्यासाठी त्यांनी काय केले पाहिजे? तर फास्टॅग करता त्यांनी अर्ज करावा. फास्टॅग करता तुम्ही रिकामी जागा विक्रेत्याकडे अर्ज करू शकता. तर तुम्ही त्या ठिकाणी व्हेरीफाईडला टॅप करू शकता. रिकामी जागा युजर्सला केवळ एक किंवा दोन स्टेपमध्ये फास्टॅग प्राप्त करून देते. तर या ठिकाणी आपल्याला पेटीएम बँक. तुमच्या फास्टॅग अकाउंटवर रिचार्ज करण्याचे विविध मार्ग कोणते? तर ए, बी आणि सी तीन मार्ग तुम्हाला निवडायचे. भारत सरकारच्या अनेक स्वयंसेवी उपक्रमांमध्ये सहभागी होणे पुढीलपैकी कुठल्या वेबसाईटमुळे शक्य होईल? तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन सी निवडायचा आहे. पुढील सफिक्स जोडलेले सरकारी ईमेल ID धारक युजर्सना यंग इंडिया पोर्टलवर थेट लॉग इन करू शकतात किंवा ओळखावं, तर बी आणि सी असे दोन ऑप्शन आपल्याला निवडायचे. NSSचा फुल फॉर्म नेमकी काय? तर आपल्याला या ठिकाणी नॅशनल सर्व्हिस स्कीम असा त्याचा फुल फॉर्म देता येईल. इंग्रजी व्यतिरिक्त रिकाम्या भाषेतही तुम्ही यंग इंडिया पोर्टलवर प्रवेश करू शकता. तर या ठिकाणी आपल्याला हिंदी भाषेत सुद्धा. तुमच्या मित्राला अनेक सामाजिक उपक्रमामध्ये स्वयंसेवी करण्याची आवड आहे, ॲनिमल रेस्क्यू उपक्रमामध्ये सहभागी होण्याची त्याची इच्छा आहे, त्याने स्वतःचं कुठं रजिस्टर केले पाहिजे? तर यंग इंडिया पोर्टलवरती. तर अशा पद्धतीनं नॉलेज चेकचं क्वेश्चन्स आपण कंप्लीट केले. महत्त्वाच्या आपण टॅबकडे आता जातोय, गायडेड do it your सेल्फच्या. Guided do it your सेल्फला tap केलंय, स्टार्ट बटनावरती क्लिक करायचंय. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये ब्लँक स्लाइड इन्सर्ट करण्यासाठी एक नवीन स्लाइड प्रेझेंटेशनवर आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला न्यूला क्लिक करायचं आहे, ब्लँकला टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 2, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये मोहित खुराना टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याची फॉन्ट गॅलरी आणि साईज 36 करायचं आपल्याला.
तर मोहित खुराना नावाचा जो काही टेक्स्ट आहे तो आपण पहिले सिलेक्ट करू. स्टाईलवरती जायचं आहे, कॅलिबरी बॉडी नावाचा फॉन्ट घ्यायचा आहे, साईजला यायचं आहे, 36 एवढी साईज निवडायची, बाजूला क्लिक करून तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 3, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये प्रोफाईल नावाचा टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याची जी अलाईन आहे त्याला मिडल करायचं आहे. तर पहिले प्रोफाईल नावाचा शब्द सिलेक्ट करायचा आहे. इथे एक अलाईनचा प्रकार दिला, अलाईन टेक्स्ट, त्यावरती क्लिक करायचं, मिडल नावाची अलाईन निवडायची, बाजूला क्लिक करून तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 4, दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये ॲडोब फोटोशॉप हे संपूर्ण टेक्स्ट सिलेक्ट करायचं आणि त्याला बोल्ड करायचं आहे. शब्द हे बॉटमला दिलेले आहे, पहिले त्याला सिलेक्ट करायचं आहे. इथे ॲडोब फोटोशॉप नावाचे शब्द इथे त्याला सिलेक्ट करू आपण आणि त्याला बोल्ड करायचं आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये बेनिफिट ऑफ ड्रिंकिंग वॉटर हे टेक्स्ट सिलेक्ट करायचं आहे आणि त्याला राईट अलाइन करायचं आहे. बेनिफिट ऑफ ड्रिंकिंग वॉटर्स पूर्ण टेक्स्ट आपण सिलेक्ट करू, त्याला राईट अलाइनला टॅप करायचं आहे, बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं guided do it yourself आपण समजून घेतलंय. आपण जातोय सिम्युलेशनच्या प्रश्नाकडं. स्टार्ट बटनावर टॅप करतोय. पहिला प्रश्न आहे की तुम्ही MS PowerPoint उघडले, तुम्ही त्यात पाहू शकता एक स्लाइड उपलब्ध आहे. होम टॅबवर स्लाइड गट वापरून एक रिक्त स्लाइड आपल्याला जोडायची आहे, म्हणजे न्यू स्लाइडला आपल्याला जायचं आहे आणि एक ब्लँक स्लाइडवर टॅप करायचं आहे. नंबर 2, तुम्ही तुमच्या भागीदाराला नवीन बिझनेस प्रपोजल देण्यासाठी एक प्रेझेंटेशन देत आहे. तुमचे प्रेझेंटेशन आकर्षक दिसण्यासाठी तुम्हाला बिझनेस प्रपोजल नावाचं चित्र ॲड करायचं आहे, म्हणजे आपल्याला इन्सर्टला जायचं आहे, पिक्चरला क्लिक करायचं आहे, पिक्चर्स निवडायचा आहे, इन्सर्ट बटनाला. अशा पद्धतीनं सिम्युलेशनचा काही भाग आपण कंप्लीट करून घेतलाय. आपण लास्टला जातोय त्या ठिकाणी सेशन कंप्लीशनला स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. नेक्स्ट, पुढीलपैकी कशामुळे टेलिफोन कॉलचे प्रसारण कम्प्युटर नेटवर्कमुळे होऊ शकतं? तर या ठिकाणी आपल्याला व्हॉइस ओव्हर IP निवडायचे, 4 नंबरचा पर्याय. शाब्दिक ध्वनी व्हॉइस कम्युनिकेशन मिळवण्यासाठी पाठवण्यासाठी टेलिफोन्स हे विशिष्ट पूर्ण इनपुट आउटपुट डिव्हायसेस आहेत. तर या ठिकाणी आपल्याला इंटरनेट निवडायचं आहे, 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. टेलिफोनी, ज्याला इंटरनेट टेलिफोनी असे म्हटले जाते, एक VIP application आहे जे कम्युनिकेशन घडवून आणण्यासाठी पारंपरिक टेलिफोन लाईन्सपेक्षा इंटरनेटचा वापर करते. याला आपल्याला बरोबर असा आन्सर द्यायचा आहे. व्हॉइस ओव्हर IP हा स्टँडर्ड्स किंवा टेक्नॉलॉजीचा असा संच असतो जो इंटरनेटवरून व्हॉइस आणि इतर प्रकारच्या संवादाला मदत करतो. या ठिकाणी सुद्धा आपल्याला बरोबरचा ऑप्शन द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण 26 नंबरचं सेशन समजून घेतलंय. परत पुन्हा भेटू आपण 38 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.